Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मी मी तटकरेंच्या सॉरी मी जे शिवतारे बोलले त्या मुद्द्यावर येणार आहे, पण आता हा विषय निघाला म्हणून मी तुम्हाला थोडासा एक अंश सांगतो. काल Mumbai तकच्या चावडीवरती Kirit Somaiya आले होते आणि त्यांना विचारल्यानंतर या सगळ्याबद्दल त्यांना असं विचारलं की तुम्ही ज्यांच्यावरती आरोप होते त्यांना कसं काय पक्षामध्ये घेतलं, हा प्रश्न निघाला, उपस्थित झाला. त्यावेळेला त्यांना तर ते म्हणाले की बघा असं आहे की मला पक्षाने एक टास्क दिला होता, भारतीय जनता पक्षानं मला एक टास्क दिला होता, काही नेत्यांवरती नेत्यांचे जे काही घोटाळे होते किंवा त्यांच्यावरती जे काही आरोप होते त्याच्यावरती मला काम करायला सांगितलं होतं. त्यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं. मी राज्यामध्ये त्यांना कन्सल्ट करून ह्या सगळ्या गोष्टी करत होतो. तुम्हाला असं वाटत नाही की तुम्हाला ट्रॅप केलं गेलं एका प्रकारे, भाजपनं ट्रॅप केलं की त्यांची मतं जी आहेत त्यांना कल्पना होती की दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला तीस टक्क्याच्या पेक्षा जी जास्तीची मतं लागणार आहेत त्यासाठी आपल्याला नवीन मित्र लागतील आणि ते मित्र जनमानसामध्ये त्यांची स्वतःची वोट बँक असलेले लागतील. मग ते अजितदादा असतील, sunil tatkare असतील किंवा हसन मुश्रीफ असतील किंवा मग वळसे पाटील साहेब असतील. आणि मग ही सगळी जी मंडळी आहेत त्यांना आपल्यासोबत घेण्यासाठी एका दबावामध्ये ठेवण्यात आलं आणि मग तुमचा एक इंटेंट ठेवून वापर करण्यात आला, तुम्हाला ट्रॅप करण्यात आलं, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला ट्रॅप करण्यात आलं?
नाही, मी तर एकतर किरीटजींचं वक्तव्य ऐकलेलं नाही, एक भाग. त्यानंतर आम्हाला बिलकुल असं वाटत नाही की आम्हाला ट्रॅप करण्यात आलं. आम्ही एक भूमिका घेऊन, जी स्वर्गीय चव्हाण साहेबांनी भूमिका वारंवार मांडली, तो काळ साठ वर्षापूर्वीच होता की बहुजनांच्या हितासाठी सत्तेमध्ये असलं पाहिजे. आज आम्ही नक्की दावा करू शकतो की आमचा सत्तेतला सहभागाच्या नंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या आमदारासाठी पाचशे, सातशे, आठशे, नऊशे कोटी रुपयाचा निधी मिळाला, त्या भागाचा विकास झाला. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना त्या ठिकाणी आपण देऊ शकलो. नेहमी सत्ता ही केवळ उपभोगण्यासाठी आहे असं जे काही सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे, अनेक वेळेला सत्तेचा सहभाग अनेकांनी केलाच ना. अहो, ह्याच्यातीलच एक महाभाग ज्या वेळेला आम्ही सत्तेमध्ये गेल्याच्या नंतर येणार अशा चर्चा ज्यामध्ये सुरू झाल्या होत्या, आमच्यासोबत पुन्हा सगळे एकत्रित असू म्हणून जे आम्ही गाठीभेटीसाठी गेलो, पहिल्यांदा मंत्री घेऊन गेलो, नंतर आमदार होऊन गेलो, त्यावेळेला चाललंच होतं की सगळे पुन्हा एक येतील. त्यावेळेला ह्याच्यातील एक महाभाग एका भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सर्वोच्च नेत्याला कानातून विचारत होते, आम्ही आल्यावर आम्हाला तेच खातं देणार का?
कोण आहेत ते?
कशाला बघू, काळाच्या ओघात नाव येईल बरं, नाही
शांत बोलतात, जोरात बोलतात?
येईल ना ओघा ओघाने. त्यामुळे कोणी सांगावं हे?
माझं
त्याच्यामुळे त्याच्यामुळे हे जे काय सांगण्याचा प्रयत्न केला गेला ते बदनाम करण्यासाठी. जसं दादांची भूमिका पक्षामध्ये राहिली, ती भूमिका त्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने बजावली.
म्हणूनच आज त्रेपन्नपैकी त्रेचाळीस आमदार त्यांच्या विश्वासावरती त्या ठिकाणी आले. पण काय काय घटनांतून त्यांना बदनाम टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला, ज्याला आपण मराठीमध्ये आपण म्हणतो खलनायक केला गेला.
कोण करतंय?
मी नाही आज काय बोलू इच्छित, पण महाराष्ट्राला कळतं आहे, महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. Not required to take any particular name, everybody knows. So त्याच्यामुळे आज त्या विषयावरती काय मी बोलणार नाही. पण एक आपल्या लक्षामध्ये येते की हे इतक्या इतक्या झपाट्याने इतका सगळा बदल कसा होऊ शकतो? इतकी ताकद पाठीमागे उभी राहण्यासाठी काहीतरी परिश्रम असतीलच ना, आणि ते परिश्रम घेतल्याच्यामुळेच इतके ज्येष्ठ सगळे सहकारी त्या ठिकाणी त्या निमित्ताने आले. म्हणून एक एक फेज आहे ती, आणि ती फेज त्याच्यातही ते लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यातून एकदा बाहेर पडलं तर निकालात येईल, स्पष्ट निघेल.